आत्याने मस्त दोन पिशव्या भरून आणल्या आहेत चिमण्या. पारो काढते. म्हणजे हे जेवण रात्री ना, रात्रीसाठी नाही?
हे रात्रीसाठी मस्त जागो.
हा, सगळे आंबे आहेत मस्त
वर नको चढू इथे.
पिकायला ठेवलेले. पुरा रूम आंब्याने भरलेले आहे गाईज. आता चालू आहे फ्राय मच्छी. ताई मस्त बनवायला लागले झणझणीत. नमस्कार मंडळी, मी योगेश तुंबडे तुमचं स्वागत करतोय Yogi K Vlog या चॅनलमध्ये. तर आपले व्लॉग एन्जॉय करताय ना, तर असेच आपले व्लॉग एन्जॉय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. तर आम्ही गावाला गेलेलो लास्ट टाइम, ते व्लॉग तुम्ही बघितलेच असेल, खूप सारा एन्जॉय केला. तर काय आज चाललोय मी सासूरवाडीत, म्हणजे नागलेगाव वसईला. सासऱ्यांनी काल फोन केलेला, बोलले की आंबे घ्यायला या. मागच्या व्लॉगमध्ये म्हणजे पारोला मी सोडायला गेलेलो तेव्हा तुम्हाला सांगितलेलं त्यांच्या आंब्याची झाडं आहे, म्हणजे त्यांची आंब्याची सेलिंग वगैरे होते. तर ते आपल्यासाठी आंबे जे ठेवलेले होते ते आंबे प्रॉपर पिकलेले आहेत. तर सासऱ्यांनी ते घ्यायला बोलवले. तर जाऊया, बघूया आजचा व्लॉग कसा होतो. स्टे ट्यून, आपल्या व्लॉगमध्ये असंच कंटिन्यू तुम्ही पाहत राहा. चला भेटूया पुढे. गाईज वाजले दुपारचे 2:15. जाऊ आधी थोडं जेवण वगैरे करू आणि जेवणच निघू. बघू पारो बोलत होती मी पण येते म्हणून, तर बघू पारो वगैरे येते का. मुक्या तर आलेला आहे, मुक्या रेडीच होता. जाऊ बघू आता कसं काय होतं दाखतो आणि जेवण वगैरे जेवू. तर गाईज आत्या वगैरे पण आलेली आहे. आत्याने काहीतरी मच्छी वगैरे आणली संध्याकाळसाठी. वाटतं चला बघू मग मच्छी पण काय आणले आणि जेवण पण करून घेऊ आणि निघूया थेट वसई नागले गावाला जायला. तर गाई जेवणामध्ये आहे आज मुशी आणि दुसरं
मुशी. सौंदर्य काहीतरी बोल.
सौंदले,
सौंदर्य.
सौंदर्या काय सौंदर्य मच्छी.
चिकन होतोय.
चिकन होते अजून. वहिनीच्या चालू आहेत चपात्या, चिकनचे चालू आहे अजून. बाहेर आले आत्या, आत्या काहीतरी मच्छी घेऊन आले. आत्या कोणती मच्छी आणली तू? हा चिमणी आणि खेकडी, चिंबोऱ्या, चिंबोऱ्या आणि चिमण्या आणल्यात.
खेकडी.
कुठे आहेत ग चिमण्या? ठेवल्यात फ्रीजमध्ये, संध्याकाळी बनवणार आहेत ना?
हे फ्रीज मध्ये. हे बघा का.
काय बोलते?
फ्रेश मच्छी.
फ्रेश म्हणजे चिमण्या गाबोली असते का याला?
चिमणे. गाबोलीवाले. गाबोलीवाले.
आत्याने मस्त दोन पिशव्या भरून आणल्यात चिमण्या. पारो काढते. म्हणजे हे जेवण रात्री ना, रात्रीसाठी नाही?
हे रात्रीसाठी मस्त जागोलीवाले.
हा मस्त. काय बोलते?
गाबोलीवाले.
गाबोलीवाली चिमण्या. ओके ओके ठीक आहे. चला गाईस आता बघू जेवून घेऊ.
तर गाईज निघालोय, पारो पण येते मस्त. पारोनी घेतलाय चटर पटर. ॲक्च्युली निघायचा विषय कसा म्हणजे अचानक बाहेर निघालोय.
जेवली नाही रात्री.
वाजले आता 2:30, जाऊ तासाभराचा आपला प्रवास असतो, मग जाऊ. अचानक वगैरे निघालोय. पारो आहे, कायरा आहे, मुक्या आहे. रिक्षा जस्ट आले, बसू आता रिक्षामध्ये आणि निघू. प्लॅन करणार होतो आम्ही पोस्टपोन म्हणजे, पण सासरे बोलायला लागले या या आंबे परत तयार झाले ते मग बोललो आता जावंच लागेल. मग पारो बोलली मी पण येते, चला निघू.
पप्पा यायला लागले.
आणि पारो जेवले नाही, पारो बोलते तिकडेच जाऊन जेवेन. आम्ही घासभर चपाती खाल्ली. चलो भाई. तर काहीच थांबलोय जरा, बोललो काहीतरी स्वीट्स वगैरे मिठाई वगैरे घेऊन जाऊ आपल्या दुकानात. काय गो पारो, गुलाबजामुन वगैरे? हा सो गाईज मस्त घेतल्या आता स्वीट्स वगैरे तिकडे घरी द्यायला. आता जाऊ परत, बसलोय रिक्षात, आता निघू इथून थेट डायरेक्ट जाऊ आता नागले गाव वसईला. सो गाईज पोचलोय अंजूर फाट्याला. अंजूर फाट्याला भरलाय आज मार्केट. आजचा मार्केट असतो बाजार आणि चालू आहे मेट्रोचं पण जोरदार काम. आता येताना कसं या रूटला पण बाजार भरेल. आता तो मागच्या रूटला बाजार चालू झालेला. आता थोड्या वेळाने येऊ आम्ही रिटर्न. येताना म्हणजे इकडे पण बाजार चालू होईल अंजूर फाट्याला. ह्या इकडे शेअर गाड्या भेटतात, नागले, कामन, त्यानंतर कुठं चिंचोटीपर्यंत जायला पुऱ्या अंजूर फाट्या नाकावर ह्या शेअर रिक्षा लागलेल्या असतात अशा. आता गाईज कसं येऊ ना आम्ही आता रिटर्न संध्याकाळच्या वेळेस निघू ना, तेव्हा इकडे पण पुरा बाजार भरेल. आजचा संडेचा बाजार असतो हा अंजूर फाट्याला. गेलंय मस्त गावात एंटर आला आपला बोंडा. दादा नमस्कार. हा बोरवलीला मी वसईला, तू बघ आता अलिबागची बघ. सो गाईज मस्त आलोय, फायनली पोचलो आता सासरवाडीत नागले गाव वसईला. आणि कुत्र्यांनी नेहमीप्रमाणे आपलं स्वागत केलंय कोण मस्तपैकी. एक तासाभराचा प्रवास असतो गाईज, मस्त तासाभरात येतो आपण. आता घेऊ आंबे वगैरे, बघू कसं काय सासऱ्यांनी काय काय नियोजन केले आणि मग थोड्या वेळाने परत आपल्या परतीचा प्रवास करू. चला कायरा झाले खुश. कायराला वाटते आपण वस्तीला आलोय, पण वस्तीला वगैरे काय नाही, कारण की आता मागेच ती 10 दिवस राहून गेली. आता फक्त आपण आंबे वगैरे घेऊ आणि घेऊन नंतरला घरी जाऊ. चला
करायचा.
आणि त्यालाच राग येते. तो असल्यावर त्याला यालाच हात नाही लावायचा, त्याला नाही, त्यालाच हात नाही लावायचा.
समजला?
समजलं?
समजला का?
नाही समजलं.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तुम्ही ते डबल ते फिरून ते सांगता ते.
नाही समजलं.
म्हणजे त्यालाच नाही हात लावायचा.
ह्याला नाही हात लावायचा.
अरे म्हणजे या कुत्र्याला हात लावायचा नाही तो समोर असल्यावर, मला पण राग येतो.
हात नाही लावायचा तो समोर असल्यावर.
हा
त्यालाच राग येते.
अरे यार मुक्या समज मेरी जान.
अरे कसं सांगू, त्याला हात नाही लावायचा तो समोर.
ही 450 आहे.
कितीची?
4.5.
चला काय आता आंबे मस्त बॉक्स मध्ये भरू, जाऊ आंब्याच्या स्टोरेज रूम मध्ये. भाऊ किती का आंबे आहेत? हा बोल ना, हे सगळे आंबे आहेत मस्त
वर नको चढू इथे.
पिकायला ठेवलेले. पुरा रूम आंब्यानी भरलेले आहे. इकडे पण मागे पण दाखवलेलं मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असाल. नुसते आंबेच आंबे आहेत मस्त. आता बॉक्स भरू आंब्याचे. खाल ते काय रा, किती खाणार मग आंबे तू? हा
एवढे बोल. मद्रासी हापूस आहे.
हा कुठला आहे?
मद्रासी हापूस.
मद्रासी हापूस.
हे सगळे तेच आहेत. हा गावठी हापूस.
हे गाईच गावठी हापूस आहेत मस्त. Yellow yellow,
कोण पिकवण्याची पद्धत.
original original, no powder no injection.
powder नाही, Injection नाही,
हा
पायरी.
मद्रासी केसर.
हा मद्रासी केसर, मद्रासी केसर. हा पुरा रूमच गाईज बघा आंब्यांनी भरलाय. खूप आंबे काढलेत. आपले सासरे कसे सेलिंग करतात आंब्याचे, मीरा भाईंदर भिवंडी पार मानकोली वगैरे ठाण्यापर्यंत आंबे आपले सेलिंग होतात.
हे वाले कोणते आहे पप्पा?
जागेवर कस्टमर येतो.
हा पप्पा.
केसर केसर आहे.
केसर, हा केसर. हा आपले आंबे कुठे कुठे? भाईंदर, बोरवली, मानकोली, भिवंडी मार्केट, भिवंडी मार्केट झाला, ठाणा मार्केट, सगळीकडे सेलिंग होते.
हो, भाईंदर, बोरिवली, मानकोली, भिवंडी.
कस्टमर डायरेक्ट जागेवर येतो ना?
हा, जागेवर येते.
हा जागेवर कस्टमर इकडे घ्यायला तो पाट्याच्या पाट्या मस्त बॉक्सचे बॉक्स घेऊन जातात इकडे, तिकडे सेलिंग करायला.
आंबे वगैरे मस्त भरले आता बॉक्समध्ये. आता पारो काय, पारोला जेवायचं आहे. आम्ही तर जेवून आलो, पण सासू सासरे फोर्स करताय थोडं थोडं जेवा. तर बघू आता परत जरा घासभर खाऊ.
पप्पा, चला ना डोंगरावर.
हा बाबू काय बोलते? हा जाऊया जाऊया, थांब थांब, जेवून जाऊया.
चला ना.
हा थांब जाऊया, जेवून जाऊया, थांब.
जाऊया, जेवून ना जाऊया.
चला बरं तुम्हाला.
चल.
चला ब्लॉक करा ना.
हा हा चल काढतोय.
चला ना ब्लॉक करा तुम्ही. कोंबडी मला घाबरते.
ठीक.
हे बघा कसं आवाज येतो. चला तुम्हाला खालचं शेत दाखवतो.
चला.
चला या माझ्या हात पकडा. माझ्या हात पकडा.
तर गाईज मस्त जेवलो वगैरे, थोडंच खाल्लं कारण की घरून वगैरे जेवून आलेलो, त्यामुळे थोडंच जेवलो. आता कायरा मागाशी थोड्या वेळापूर्वी अशी व्लॉगमध्ये बोलतात तसं बोलत होती. बाबू काय काय बोलत होती बोल.
चला खालच्या शेतात आपला आलो.
हा चला खालच्या शेतात आम्ही आलोय.
चला
कायरा केळाचं झाड दाखवते.
चला तुम्हाला गटार दाखवतो.
अच्छा तू कुठे कुठे खेळते ते?
हा आमचा हा बघा शेत पूर्ण हाय.
ओके हा ना,
चला तुम्हाला मी डोंगरावर चढून दाखवतो.
Okay okay.
चला त्याच्यावरती. आम्ही ह्याच्यावर वर चढते गाई.
काय?
आता याच्यावर गाई वर चढते.
सावकाश चढ.
तुम्ही पण या पप्पा, तुम्ही पण या.
तर गाईज बघितला का कायराचा व्लॉग कसा चालू होता? कायरा आता कुठे? हा
चला आपण डोंगरावर जाऊया.
हा ठीक आहे ठीक आहे, चल पहिला विचारू मम्मीला वगैरे.
डोंगरावर.
कायरा पण करते बाई छोटा छोटा व्लॉग ना बाबू. एक मिनिट. चला काय आता निघतो आम्ही. बॉक्स वगैरे भरायला लावलेत रिक्षामध्ये आंब्यांचे. निघू आता थोड्या वेळाने. बाबू चला आता जायचंय. मस्त काय गप्पा गोष्टी वगैरे झाल्या, जरा गावाला वगैरे गेले त्याच्या गप्पा गोष्टी वगैरे झाल्या. आता निघू थोड्या वेळानंच. रिक्षा वगैरे भरायला लावले, बॉक्स भरायला लावले. कुठे कायरा बोलवते.
काय द्यायचं सेट?
शेट, आंब्याचं काय द्यायचे का?
पाटी काय दिली?
थांब जरा, ट्रेन चालली.
काय पाटी दिली सांग?
कर इकडं आईला बाय कर.
बाई बाई
बाय. चला.
बाय, आईला पप्पी दे.
चला गाईज, निघालो आता फायनली गावातून.
चाललो चाललो. <laughs> कायरा.
तू इथे काम कर, आगे जा बेटा. तर गाईज, मस्त घेतले आंबे आणि काय घेतलं बारू?
आणि डाळ घेतले हा
ती शेतात तुरीची डाळ लावतात ती घेतले आणि जांभळं वगैरे घेतले.
जांभळं.
मस्त रानमेवा. निघालोय घरच्या वाटेला. म्हणजे कसं, आपल्या त्या शेतात तांदूळ, तुरीची डाळ, केळीची झाडं, आंब्याची झाडं, जांभळाची है ना, फणस, परत ते कंटोला, चिकू, हे सगळं आहे.
फणस, फणस, चिक्कू, चिक्कू.
ते एका दिवस फुरसतमध्ये येईन तेव्हा मी दाखवेन तो पलाटमध्ये काय काय आहे ते. आता निघालोय घरच्या वाटेला गाईज, पोचू आता. एक तासाभराचा प्रवास आहे आपला, जाऊ. गाईज, अंजूर फाट्याला मगाशी आलो तेव्हा तिकडचा बाजार दाखवलेला, हा रस्ता मोकळा होता. आता बघा कसला बाजार भरलाय, फुल क्राऊड. संडेचा, रविवारचा बाजार असतो हा, खतरनाक क्राऊड. तर गाईज, जस्ट आलोय, जस्ट रिक्षातून उतरलोय. आता पटापट बॉक्स काढू आंब्याच्या आणि जाऊ, भेटू डायरेक्ट घरात.
घरात.
तर गाईज, मस्त आता फ्रेश वगैरे होऊ आणि भेटू मग थोड्या वेळाने. मस्त पारावर बसलो आम्ही, दादा आहे, रोहित दादा आहे, TV वगैरे बघतायत. चला आता फ्रेश वगैरे आणि भेटू थोड्या वेळाने. तर गाईज, जस्ट मस्त फ्रेश झालो, मस्त टी शर्ट वगैरे चेंज केली आणि तुम्हाला सांगितलं की आपल्या सासऱ्यांच्या आंब्याची झाड आहेत, तब्बल 570 अशा आसपास आंब्याची झाड आहे. मग त्या आंब्यांची सेलिंग होते. मग जागर कस्टमर येतो म्हणजे आंबे वगैरे घ्यायला, म्हणजे बॉक्सच्या बॉक्स, परत पेटीच्या पेटी तिकडे आंबे दिले जातात. त्यानंतर सासरे आपल्याला दरवर्षी बोलवतात की जावं या आंबे वगैरे घ्यायला. तर आम्ही आंबे वगैरे घेऊन आलो. चला बघू आता किचनमध्ये कशी काय तयारी चालली ती.
तर गाई आत्याने आणला होता चिमणी आणि काय बोय मावरा ना बाई, बोय मावरा ते लागले ते लोक साफ करायला. पारो शिकवते कसं साफ करायचं ज्योतीला. आणि ज्योतीचा बोट कापला ना ज्योती, घालायला थोडा सुरी लागली ज्योतीला, कोई बात नाही.
हा, धारवाली सुरी होती.
इथे मासे साफ करायला लावलेत. गाबोलीवाली मच्छी आहे ना, गाबोली आहे.
हा,
आज बघू शकता गाबोली मस्त मस्त गाबोलीवाली चिमणी आहे. आणि कुठला बोय मावरा आहे.
खूप मेहनत लागते साफ.
तिघी जण भिडल्या त्या मच्छी साफ करायला.
अरे खायला एका मिनिटात खाऊन होतात, पण साफ करायला खूप मेहनत लागते, काटे लागतात.
हा अच्छा, म्हणजे साफ करायला खूप मेहनत लागते या मच्छीला.
अरे हा पण
खाऊन तर काय लगेच होतं, आपण तर खात नाही मच्छी, पण टेस्टी असते. याला गाबोली खूप आहे म्हणजे मलई.
अरे खूप बनवलाय,
अरे हो, लगेच साफ करण्यासाठी तिघी तिघी
आणि खूप सारी मच्छी आणल्या आत्यानी.
खूप बोलवलंय.
बस.
ज्योती आहे, ही काटे कापायला लागले मस्त कैचीनी.
तिघी जणी लागल्यात.
आणि वहिनी तिथं लाटतायत चपात्या.
ए पण मावनी किती खाल्ली.
काय अरे मावरा कसं आहे मग?
ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
या काय शिंगा नाही का चिमणीच आहे?
तर गाईज आज चालू आहे मस्त मच्छी वगैरे साफ करतात किचनमध्ये. जातो बघतो जरा गाडीमध्ये पेट्रोल भरून येतो. पेट्रोल जरा कमी आहे आपल्या गाडीमध्ये. गाडीमध्ये जातो आणि जरा पेट्रोल वगैरे भरून येतो. हा वैशू काय बोलते, काय विषय तुझा?
काय नाही, क्रेडिट
वैशूचा काहीतरी विषय झालाय क्रेडिट कार्डचा, बोल.
खूप लुटतात क्रेडिट कार्डवाले.
हा
हा ना, अकाउंटला रोज महिन्या महिन्यातून पैसे कट होतात.
अच्छा, याच्यासोबत पण झालेला मध्ये स्कॅम, पण आपल्या ट्रेनमध्ये सॉल्व्ह झाला ना तो क्रेडिट कार्डचा.
खूप स्कॅम करतात बँकवाले सध्या.
ठीक आहे, चल उद्या जाऊ बँकेत, बघू कसं काय ते. तर काय झालो मस्त पेट्रोल वगैरे भरून डायरेक्ट घरीच आलो माळ्यावर. जाऊ किचनमध्ये, आज दाखवू जरा चिमण्यांची रेसिपी, म्हणजे मावऱ्याची रेसिपी कशी होते. ताई बनवणार आहे, चला दाखवतो तुम्हाला. काय बारो
ताई मच्छी मस्त बनवते.
तर लिंबू यायचं तसं ना.
लिंबू कापायला लावला. याच्यावर काय बाई टाकलंय तर मीठ. अच्छा मीठ टाकलंय. तर लागलंय लिंबू पिळायला ताई. ताई लिंबू कशाला मग?
वसट असते ना मग.
अच्छा अच्छा, वसेट स्मेल वगैरे यायला नको म्हणून लिंबू पिळून मस्त. तर ताईने मस्त लिंबू वगैरे पिळले मस्त मच्छीमध्ये, नुसता गाबोलीच गाबोली दिसायला लागले. आता टाकायला लावले चवीपुरती हळद आणि हा मसाला आपला घरगुती मसाला आहे, 2 चमच टाकलेत.
गरम.
आणि हा गरम मसाला, इसमें बेबे गरम मसाला. ताई कशी आपली मच्छीची भाजी मस्त बनवते, म्हणजे चिंच विंच टाकून मजा येते. अशी आंबट चिंबट होते ना, एकदम खतरनाक रसा लागतो.
कसायला लागले ताई. आणि चालू झाले लसूण ठेचायला खलबत्त्यात. लसूण पण वरून मारले मस्त. आता करायला लावले काळवा काळवी. ये साफसूफ, ये साफसूफ, ये साफसूफ.
अभी जले पे थोड़ा
हे झालं आता फ्राय करायला तयार.
जातं लिंबू ना.
हे घ्यायला लावले तांदळाचं मस्त पीठ. मच्छी फ्राय होणार आहे आता ही. ह्याच्यात पण मसाला, अच्छा ह्याच्यात पण पिठात पण मसाला टाकायला लावलाय तेल.
ह्यातलं प्रदूषण टाकलेलं.
चला आता करूया ही मच्छी फ्राय. ताई करेल मस्त. हा
आई लसूण ते भाजीला पाहिजे ना.
तर गाईज मच्छी फ्राय चालू आहे. चिमण्यांची फ्राय अर्धी बनवणार आहेत. रस्स्याची भाजी त्याची प्रोसेस थोड्या वेळाने चालू होईल. आता चालू आहे फ्राय मच्छी. ताई मस्त बनवायला लागले झणझणीत. तर गाईज आता चालू झाले तर रस्सा, म्हणजे ही मच्छी हा मावरा रस्स्यासाठी चिमण्यांचा कांदा मारलाय ताईने मस्त तेलात. लसूणची पेस्ट टाकली आता. चला घाटला घाटली करू आता थोडी. टमाटा मारलाय मस्त. परत सेम मीठ बीट मारलाय मस्त. हळद आणि आपला घरगुती मसाला 2 चमच मस्त. गरम मसाला झणझणीत मस्त घाटला घाटली व्यवस्थित. कलर आलाय आता मस्त. मच्छी टाकले त्याच्यात. काबोली तर बघा, काबोली नुसती काबोली. हे पाणी का? अच्छा वाफेसाठी. आणि ही काढले आपल्या गावातली जडीबुटी चिंच, आपल्या वानगावची चिंच, चिंचचं पाणी ना. एका साईडला रसा, एका साईडला फ्राय मच्छीची प्रोसेस चालू आहे मस्त. काय का ऐकत नाही भाई, आज खतरनाक जेवण आहे. चिंचचं पाणी मस्त टाकलंय. हा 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 हा, चिंच बघूनच पाण्याला तोंडाला पाणी आलं, पाण्याला पाणी आलं बोलत. वन साइड हा ताई, वन साइड जेवण बनवते एकदम मस्त. मच्छी फ्राय पण चालू आहे, रशाचं पण मस्त कालवण खतरनाक. जो भाई जी चिंच टाकले ना अशी चव लागते ना भाई, खतरनाक आंबट तिखट रसा एकदम मजा येते भाई खायला. बघ चला जेवण तर चालू राहील. बघू आता इथं बाहेर काय चाललंय. ज्योती बसले,
कुठे लांब गेला ना.
त्यानंतर कायरा जेवायला लागले मस्त. मुक्या आलाय.
नाही परत तुटले भेटलं.
A few moments later.
So guys, या जेवायला. आपण काय मच्छी खात नाही, फक्त कॉमनच मच्छी खातो, म्हणजे मुशी, कोलबी आणि कुपा फ्राय वगैरे असल्या आहेच. आणि नाहीतर अदरवाईज आपला चिकनच असतो फेवरेट, नाहीतर आमलेट. जिसका कोई नहीं होता है उसका अंडा होता है. तर माझा ताट आहे, म्हणजे भास्करदानी पाठवलेली बिर्याणी आणि रसा खातो आपण मच्छीचा रसा घेतलाय, गाबोली घेतली, आमलेट आहे, चपात्या मस्त. आता खाऊ. पारो खाते मच्छी, तर पारोनी मस्त मच्छी घेतले फ्राय केलेली, रसा, चपाती वगैरे घेतले. सो चला जेवतो आणि भेटतो मग थोड्या वेळाने. सो गाईज, जेवलो वगैरे मस्त, आलो आता बाहेर, मस्त पद्धतशीर जेवलो. चिवण्यांचा आपण रसा खाल्ला आणि गाबोली खाल्ली. जेवलो, आता चाललो वॉकिंगला. का बोलते पारो? पोट पोट करायचे मुक्याचं कम आणि चालायला जातो आम्ही आणि मुक्या आज गायब झालाय. तर गाईज, मस्त निघालो चालायला. ही आपली चिली पिली गँग आहे, डुडू, वैशू आहे, बाई आहे, ताई आले, पारो, ज्योती, बाबुली, विद्या आहे. पद्धतशीर निघालो वॉकिंगला. आणि मुक्याच नाही, मुक्याचा पोट कम करायचंय आणि मुक्याच नाही. भाऊ गाणं बोल बदोबदी, बाबू बदोबदी बोल.
होय होय, बदाबदी बदाबदी.
आणि वॉकिंगला आल्यावर कायराचा टाइमपास असा असते, बसींच्या शिड्यांवर चढते ती. हे काय? चढ चढ. <laughs> तर गाईज, पोचलो चालत चालत 22 नंबर सर्कल पर्यंत, बघू शकता. आता इथून रिवर्स टर्न मारून परत आपल्या वाटेला. चलो. सो गाईज, वेळ झाल्या आजचा व्लॉग एंड करायची. तर आजचा व्लॉग असा होता, गेलेलो सासरवाडीला, मस्त आंबे वगैरे आणले, सासऱ्याने आंबे दिले. त्यानंतर आत्याने आणलेली दुपारी चिवणीची मच्छी म्हणजे मावरा आणलेला, तर ताईने तो मस्त फ्राय केला आणि मस्त आंबट चिंबट एकदम चिंच टाकून रस्सा केला. ती रेसिपी आपण दाखवली. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, नवीन व्ह्युअर्स असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Yogi K Vlog. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Tata, bye bye.